थंडीला आता सुरुवात झाली आहे. थंडीमध्ये बहुतेकांना कंबरदुखी, सांधेदुखी यांसारख्या समस्या उद्भवतात. तसेच बाळंतीण असेल तर तिच्या शरीराची पूर्णतः झीज झालेली असते. ही झीज पुन्हा भरून काढण्यासाठी तिला मेथीच्या लाडूचे सेवन करणे गरजेचे असते. आज आपण इथे हे लाडू बनविले आहेत. हे अजिबात कडू लागत नाही. लहान मुले देखील आवडीने खातील असे आहेत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आपले लाडू पहा किती मऊ आणि खुसखुशीत झाले आहेत. तोंडामध्ये टाकताच ते विरघळतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. या वाटीने मी सर्व साहित्य मोजून मापून घेतले आहे. इथे मी अर्धी वाटी मेथी म्हणजेच वजनी प्रमाण पन्नास ग्राम घेतले आहे. मेथी मी दोन ते तीन मिनटं मंद आचेवर थोडी गरम म्हणजेच हाताला चटका लागेल इतपत भाजून घेतली आहे. जास्त मेथी भाजू नये, नाहीतर मग आपले लाडू कडू होतात. आता आपण मिक्सरच्या भांड्यात अगदी बारीक पावडर करून घेऊया आणि नंतर अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. मेथीची भरड टाकून द्यायची नाही, तर याचा उपयोग मी नंतर सांगते कशासाठी उपयोग करणार आहोत ते. आता मेथीच्या पावडरमध्ये पाच ते सहा मोठे चमचे तूप टाकणार आहोत. हे तूप मेथीच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही मेथीची पावडर मी चोवीस तास तुपामध्ये भिजत ठेवली होती. तुम्ही दहा ते बारा तास देखील ठेवू शकता. अगोदरच मी इथे कढई चांगली गरम करून घेतली. आता सुरुवातीला आपण दोन चमचे खसखस मंद आचेवर परतून घेऊया. खसखसच्या सेवनामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. आता आपण सुके खोबरे मंद आचेवर भाजून घेऊया. सुके खोबरे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. खोबरं चावून खाल्ल्याने हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते. म्हणून प्रसूतीनंतर महिलांना सुकं खोबरं आणि डिंक मेथीचे लाडू खाऊ घालतात. इथे मी सुकं खोबरं शंभर ग्राम घेतलं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याचं प्रमाण जास्त वाढवूही शकता. बाकी सर्व साहित्य मी पन्नास ग्रामच घेतलं आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तूप टाकून बदाम मंद आचेवर परतून घेऊया. बदामाचे सेवन करणे हृदयासाठी खूप चांगले मानले जाते. बदामाचे रोज सेवन केल्याने पचनक्रियाही वेगवान होते. वजन घटविण्यासाठी याला महत्त्वाचं मानलं जातं. बदामाच्या सेवनाने आपला मेंदू कुशाग्र होतो. आता आपण याच तुपामध्ये काजू परतून घेऊया. काजू कोणाला आवडत नाहीत असे होऊ शकत नाही. काजूच्या सेवनाने आपले हाडे मजबूत होतात. तसेच काजूमध्ये हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठीचे फॅट आहे. आता थोडं तूप टाकून मंद आचेवर आपल्याला अळीव म्हणजेच हलीम परतून घ्यायचे आहे. अळीवच्या सेवनाने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. याच्या सेवनाने खूप जास्त फायदे आहेत.
आता अळशी परतून घेऊया. अळशीमुळे पचनशक्ती चांगली सुरळीत राहते, शरीराला ऊर्जा मिळते, पचनशक्ती सुधारते. याच्या सेवनाने संधिवात, सांधेदुखीमध्येही आराम पडतो. आता आपण यामध्ये मखाणा परतून घेणार आहोत. मखाणा पण छान परतून घेऊया. यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात फायबर असते. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे ते देखील खाऊ शकतात. आता आपण कढईमध्ये थोडे जास्त तूप घेऊन थोडा थोडा डिंक मंद आचेवर तळून घेणार आहोत. डिंक हा मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवर तळला तर तो चिकट होतो आणि चावता येत नाही. याच्या सेवनाने रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यास उपयोगी ठरते. डिंकाच्या सेवनाने हिवाळ्यामध्ये शरीराला ऊर्जा आणि ऊब मिळते. बाळंतिणीसाठी डिंकाचे लाडू उपयोगी असतात. आपला डिंक तळून झाला आहे, अगदी छान तळून झाला आहे. हा डिंक दोन बोटांच्या मध्ये जर दाबला तर त्याचा चुरा होतो, म्हणजे समजावं की आपला डिंक व्यवस्थित तळला गेला आहे. इथे मी खारीक पावडर देखील पन्नास ग्रामच घेतली आहे. आता आपण सुरुवातीला खोबरे हाताने चुरून घेऊया आणि आता मखाण्याची पावडर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे. अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर हलीम आणि अळशीची जाडसर पावडर करून घेऊया. आता काजू बदामाची पावडर करून घेऊया. आणि आता डिंक आपण मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, छान पेस्ट करून घ्यायची आहे. यामधला आता तूप बाहेर पडला आहे, त्यामुळे अगदी छान पेस्ट झाली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाव किलो गूळ बारीक चिरून घेतला आहे, तो यामध्ये मिक्स करायचा आहे. आता आपण भिजत घातलेली मेथी यामध्ये मिक्स करून घेऊया आणि पुन्हा हे मिश्रण आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे मी एकूण नव्वद ते शंभर ग्राम तुपाचाच वापर केला आहे. आपण हे मिश्रण मिक्सरला लावल्यामुळे गूळ तसेच तूप गरम होऊन वितळते आणि त्यामुळे लाडू अगदी सहज बांधता येतात. इथे आपलं सर्व मिश्रण मिक्सरला लावून झालं आहे. तुम्हाला जर गरज लागली तरच तुम्ही एक ते दोन चमचे तुपाचा वापर करू शकता, शक्यतो गरज तर लागत नाही. हे मिश्रण आता पुन्हा आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. अशा प्रकारे लाडू आपल्याला घट्ट हाताने दाबून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण तुपाचा वापर कमी केला आहे आणि पाक न करता देखील आपले लाडू अगदी सोप्या पद्धतीने वळता येत आहेत. अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहे. आपला लाडू बघा छान तयार झाला आहे.
हा शेवटचा लाडू देखील अगदी सहज सोप्या पद्धतीने बांधता येत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे लाडू बनवून पहा, अजिबात कडू लागत नाही. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी आवडली की नाही. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी नवीन नवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.